निवडणुकीचा निकाल लागला आणि बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मुंडेंच्या हातीत जाईल अशी चर्चा होती. पण जसं संतोष देशमुख हत्याकांड झालं तसं धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढल्या आणि पालकमंत्रीपद दूर गेलं. त्यांना पालकमंत्रीपद मिळू नये यासाठी बीड जिल्ह्यातल्या सर्व पक्षीय आमदारांनी जणू काही सेटिंगच केली होती अशी चर्चा सुद्धा झाली. आणि अजित पवारांनी बीड जिल्ह्यातील प्रशासनाच्या चाव्या आपल्या हाती घेतल्या. त्या पार्श्वभूमीवर आता अजित पवार एका पाठोपाठ एक असे राजकीय आणि प्रशासकीय पातळीवर धाडसी निर्णय घेत आहेत. त्यामुळेच अजित पवारांनी संतोष देशमुख प्रकरणामुळे अडचणीत आलेल्या धनंजय मुंडेंना तगडा पर्याय शोधण्यासाठी पावलं उचलल्याची चर्चा आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांनी बीडमध्ये rajabhau munde, babri munde या पिता-पुत्रांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून घेतला. आता अशातच बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनाही गळाला लावण्यासाठी अजित पवारांचे जोरदार प्रयत्न सुरू असल्याची चर्चा आहे. आता पुढचं सांगण्याआधी समजून घेऊयात की संदीप क्षीरसागर नेमके कोण आहेत, त्यांना इतकं महत्त्व का आहे. बीडमधल्या प्रतिष्ठित अशा क्षीरसागर कुटुंबातली ती तिसरी पिढी आहे. केशरबाई क्षीरसागर या काँग्रेसच्या खासदार होत्या, ज्या खरं तर संदीप क्षीरसागर यांच्या आजी आहेत. जयदत्त क्षीरसागर, भारतभूषण क्षीरसागर आणि रवींद्र क्षीरसागर ही त्या केशरबाईंची तीन मुलं जी सुद्धा राजकारणात सक्रिय आहेत. आईसह या तिघा भावांची आधीची कारकीर्द काँग्रेसमध्ये गेली आणि ज्यावेळी शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली त्यानंतर हे तिघेही बंधू राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. पण आता याच क्षीरसागर घराण्याची ही तिसरी पिढी म्हणजे संदीप क्षीरसागर राजकारणात सक्रिय आहेत. आता यांच्याबाबत सांगायचं झालं तर जयदत्त क्षीरसागर सध्या अपक्ष आहेत, भारतभूषण क्षीरसागर हे शिवसेनेत आहेत, तर रवींद्र क्षीरसागर हे आधी राष्ट्रवादीत होते पण सध्या ते राजकारणापासून दूर असल्याची माहिती आहे. आणि याच रवींद्र क्षीरसागरांचे चिरंजीव संदीप क्षीरसागर हे पवारांच्या राष्ट्रवादी सोबत आहेत आणि ते बीड शहराचे आमदार आहेत. संदीप क्षीरसागर यांचे चुलत बंधू योगेश क्षीरसागर यांनी खरं तर विधानसभा निवडणुकीच्या आधीच अजितदादांच्या पक्षात प्रवेश केला होता आणि 2019 आणि 2024 मध्ये संदीप क्षीरसागर हे बीड विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेत.